नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात पुण्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती ग्रामपंचायतीचे आध्यात्मिक तसेच तीर्थ पर्यटनाच्या दृष्टीने असलेले महत्त्व, ग्रामपंचायत हद्दीत एम I D C असल्यामुळे या क्षेत्रात स्थलांतरित लोकसंख्येचे प्रमाण बघता जलजीवन मिशन अंतर्गत घोड धरणावरून नवीन पाणी पुरवठा योजना तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यंत्रणांना दिल्यात. रांजणगावची भविष्यातील गरज ओळखून ग्रामपंचायत परिसरात मोठ्या क्षमतेचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प देखील उभारण्यासाठी जिल्हा नियोजन समिती स्वच्छ भारत मिशनमधून निधी देण्यात येईल, असं पालकमंत्र्यांनी आज झालेल्या बैठकीत जाहीर केलंय. बारामती आणि परळी येथे नवीन पशुवैद्यक पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. बारामती येथे नवीन पशुवैद्यक पदवी महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी दिली. यासाठी पाचशे चौसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या तरतुदीसही मंजुरी दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याचा पाठपुरावाही केला आहे. केंद्र सरकारच्या कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलने पुण्यातील P B C Aero Hub remote pilot training organisation सोबत सामंजस्य करार केलाय. त्यानुसार डीजीसीएचे आगामी काळातील ड्रोन उड्डाणावरील प्रमाणपत्र अभ्यास प्रशिक्षण वर्ग पीबीसी मार्फत घेण्यात येणार असून याबाबत कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलचे जनरल अभिनय राय आणि पीबीसीच्या संचालिका अंजली चित्ते यांनी सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्यात. यावेळी पीबीसी एरो हबचे संचालक प्रणव चित्ते, ब्रिगेडियर शौकीन उपस्थित होते. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत येणाऱ्या विविध योजनांचे गेल्या दोन महिन्यांपासूनचे अनुदान लाभार्थ्यांना अद्याप मिळाले नसल्याने पुण्याच्या इंदापुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून प्रशासकीय भवन कार्यालयात आंदोलन करण्यात आले. रखडलेले अनुदान तत्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावं, शिवाय प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला हे अनुदान लाभार्थ्यांना मिळावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. संभाजी ब्रिगेड संघटनेकडून छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी वापर केला जात असल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संभाजी ब्रिगेडचे नाव बदलण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी शिवधर्म फाउंडेशनकडून करण्यात आली. या संदर्भात संभाजी ब्रिगेड विरोधात इंदापूर तहसील कार्यालयावर शिवधर्म फाउंडेशनने मोर्चा काढून मागणीचे निवेदन दिले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याविषयी अश्लाघ्य भाषेत बरळले असून एका महिला भगिनीचा संजय राऊत यांनी अपमान केलाय. महिलांबद्दल अपमानजनक वक्तव्य उबाठाचे नेते कायम करत असतात.
सुसंस्कृत आणि साहित्याबद्दल ज्ञान पाजळणाऱ्या संजय राऊत यांनी महाराष्ट्रातही तमाम महिला भगिनींचा अपमान केलाय, असे आरोप एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी केले आहेत. त्यामुळे संजय राऊत यांच्या निषेधार्थ आज अलका टॉकीज चौक डेक्कन येथे एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांकडून निषेध आंदोलन करण्यात आलं. पुण्यात वारंवार बस खराब होण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असून त्यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा नाहक त्रास नागरिकांना होतोय. आज शिवाजीनगर येथे पुणे युनिव्हर्सिटी रोडवर एस टी महामंडळाची बस बंद पडल्याची घटना घडल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. या ठिकाणी आधीच उड्डाण पुलाचे काम चालू असून बस बंद पडल्यानं वाहनाच्या लांबपर्यंत रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. या कोंडीला जिम्मेदार कोण असा सवाल त्रस्त नागरिकांनी केलाय. असर या संस्थेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालात पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेबाबत धक्कादायक निष्कर्ष समोर आले आहेत. अहवालानुसार इयत्ता सहावी ते आठवीतील चाळीस टक्के विद्यार्थ्यांना भागाकार येत नाही, मुळाक्षरेही ओळखता येत नाहीत आणि एक ते नव्याण्णव पर्यंतचे आकडेही त्यांना ओळखता येत नाहीत. तसेच पाच ते सोळा वयोगटातील निम्म्या विद्यार्थ्यांना अंकगणित जमत नसल्याचंही आढळून आलंय. सरकारी शाळांमधील घटती प्रवेश संख्या ही देखील चिंतेची बाब आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रशासनानं कंबर कसली आहे. शाळांमधील विद्यार्थ्यांची गुणवत्ता घसरल्यास शिक्षकांना जबाबदार धरले जाणार असल्याची प्रशासनाने स्पष्टीकरण दिले. महापालिकेचे भय हवे अभय नको असं वक्तव्य उज्ज्वल केसकर यांनी केले. पुणे महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा कर आकारणी कर संचलन विभागात कर बुडव्यांसाठी अभय योजना आणण्याचं नियोजन केलं जात आहे. एक मार्च ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये ही अभय योजना राबवण्याचं निश्चित झालं आहे असं कळतंय. त्यामुळे पुणे शहरातील प्रामाणिक करदाता जो आहे त्याच्यावर अन्याय होतोय. कर बुडवणारी माणसं ही तीच तीच आहेत. कर बुडवणाऱ्या लोकांना सन्मान मिळतो. अभय योजना आणण्याची ही एक छोटीशी प्रथा आणि पायंडा पुणे महानगरपालिकेमध्ये पडत आहे असं मत आपले पुणे आपला परिसरचे उज्ज्वल केसकर यांनी मांडले. पुण्यासह राज्यात जी बी एस रोगाच्या साथीचा हॉटस्पॉट बनलेल्या सिंहगड रस्त्यावरील खडकवासला, कोल्हेवाडी, धायरी, नांदेड आदी गावांतील दूषित पाण्यामुळे बंद करण्यात आलेले खाजगी आर ओ प्लांट म्हणजेच शुद्ध पाणी पुरवठा केंद्र नियम व अटी लावून पुन्हा सुरू करण्यात आले आहे. या परिसरात पन्नासहून अधिक आर ओ प्लांट आहेत. याबाबत महानगरपालिका प्रशासनानं परिपत्रक काढले असून त्यामुळे क्षेत्रीय कार्यालय व पाणी पुरवठा विभागातील सावळा गोंधळ पुढे आला आहे. या बातमीसह इथेच थांबूयात. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.